सो हे गाईज, मी Rupesh Mhatre, Rupesh styling YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आपण घरी बनवतोय फणसाच्या भा फणसाच्या बियांची भाजी आणि जे की याला आम्ही हां ह्यांना आम्ही आटला म्हणतो, जे की ह्या फणसाच्या बिया आहेत, ते पाहू शकता, तुम्हाला दाखवतो मी.
कोकणी कोकणी कोकणी
या आहेत फणसाच्या बिया आणि ताई आता आमची फणसाच्या बियांची भाजी बनवते. सो ही माझी ताई आहे, मोठी ताई आहे. सो ही फणसाच्या बियाची भाजी बनवते. आता हे ठेचणार आहे या दगडाने, जे की ठेचणार आहे. ठेचल्यानंतर जे की मी तुम्हाला पुढची स्टेप दाखवतो. सो हे सोडल्यानंतर याची साल निघणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणजे हे जे की हे बघा, ही भाजी आहे, मग तेच आहे, हे उकडलेले आहेत आणि ह्याची सालं काढून तिनं थोडंसं हे म्हणजे बारीक करून घेतलं आहे. सो हे पाहू शकता, हे बॉईल केलेलं आहे आणि लगेचच आता ताई बनवायला घेते. तर आता याच्यामध्ये काय काय टाकणार आहेस? ह्याच्यामध्ये तेल आहे आणि लसूण टाकलेले आहे.
तेल, लसूण, साधी सिंपल भाजी.
हां, तर ताई एकदम साधी आणि सिंपल बनवणार आहे. सो हे कोकणात बनवतात, आता मला माहीत नाही की बाहेर कुठे असे बनवतात, पण कोकणात तर नक्की बनवतात. तर याच्यामध्ये आता ताई काय काय टाकणार आहे, जसं हळद आहे किंवा ह्याच्यामध्ये आणखी लाल तिखट आहे, म्हणजे मसाला आहे, तो पण घरगुती बनवलेला आहे. आणि मी तुम्हाला मागच्या वेळेस काजूची भाजीसुद्धा दाखवली होती, तो घरगुतीच मसाला आहे आपला, मीठ आहे आणि ही साध्या पद्धतीने ताई बनवणार आहे. तर याच्यामध्ये ऑइल टाकते, ओके, आणि ठीक आहे. तर गाईज आता ही लसूण हे थोडंसं फ्राय होते, ही थोडीशी ब्राऊन होईपर्यंत हे करणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोक कोकम पण जाणार आहे, ठीक आहे.
कोकम,
त्याच्यामध्ये परत कढीपत्ता पण जाणार आहे. आणि हां, मोस्ट ऑफ मी सांगतो, ही बघा, हे आहेत बिया, फणसाच्या बिया आहेत, प्लस याला कोळंबी म्हणतात ना, जव जवळा, ठीक आहे, या जवळा आहेत.
जवळा,
आणि हे ब्लॅक ब्लॅक तुम्हाला दिसतंय, हे कोकम आहे. सो थोडासा आंबटपण येण्यासाठी. तर आता याच्यामध्ये कढीपत्ता टाकते ताई, म्हणजे फोडणी देते आता याला.
बघ
सो हे पाहू शकता, प्लस याच्यामध्ये आता लाल तिखट गेलंय, परत थोडीशी त्याच्यामध्येच हळद टाकलेली आहे आणि आणि हे जवळा टाकलेलं आहे.
जवळा.
त्याला आम्ही कोकणामध्ये कोलिम सुद्धा म्हणतो, जो की कोलिम टाकलेला आहे याच्यामध्ये. आता हे पाहू शकता, थोडंसं आता ब्राऊन करून घेते, ते झालेलं आहे. आणि लगेचच त्यातच <coughs> आपलं हे फणसाच्या बिया ज्या ठेचलेल्या आहेत त्या टाकलेल्या आहेत आणि ह्या बॉईल केलेल्या आहेत फणसाच्या बिया. सो हे टाकलेलं आहे.
त्याच्याबरोबर तांदळाची भाकरी खातात.
हा, तर याच्याबरोबर तांदळाची भाकरी खातात. सो आम्ही दाखवू तुम्हाला पुढे. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही पण घरी बनवू शकता. असे मार्केटमध्ये फणस वगैरे पण भेटतो, तर त्याच्या बिया असतात त्या सुकवायच्या असतात, सुकवल्यानंतर त्याची भाजी बनते. सो सुकल्यानंतर त्याला ठेचून बॉईल करून त्याची भाजी बनवायची. सो आता भाजी आपली रेडी होते इथे. तो याच्यात थोडंसं पाणी टाकेल ना, हे पाणी दे ग. थोडंसं मीठ पण गेलंय, म्हणजे की आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे मीठ. आणि हे पाण्याचे थोडंसं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. सांग, तिला शिंका आले. तर ही भाजी तू पहिल्यांदा बनवतेस की असं पहिला कधी बनवलेस तू?
मग तेव्हा गावाला फणसाच्या biyanchi bhaji, अशी तांदळाची भाकरी अशी आम्ही करून खायचो तेव्हा.
हां, ओके.
किती चवी चवीला मस्त लागते,
हां, म्हणजे त्यावेळेस हे म्हणजे त्या त्यावेळेस ती लोक जी की होती त्यावेळेस गरीब <coughs> परिस्थिती असायची आणि जे <coughs> रानामध्ये काय काय भेटतं त्याची भाजी वगैरे बनवून खायची. तर त्याच पद्धतीने म्हणजे जुनी परंपरा आहे जी की जुन्या पद्धतीने ही आपल्याला भाजी बनवताना पाहायला भेटत असेल तुम्हाला.
पण ती टेस्टी लागते.
पण ही टेस्टी आहे फणसाच्या बियांची भाजी. त्यात कोळीम टाकलाय, म्हणजे नॉनव्हेज आहे. आपण साध्या पद्धतीने व्हेज पण करू शकतो. सो फोडणीमुळे आता शिंका येतात, तर हे परतून घेते. सो पाणी नाही टाकणार याच्यात.
बॉल झालेला आहे.
हां, म्हणजे हे ऑलरेडी बॉईल झालेले आहे, तर याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नाही आहे, कारण की ऑलरेडी ते शिजलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये जो आपण जवळा टाकलेला आहे तो फक्त शिजणार आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पाणी पण टाकू शकता, म्हणजे आपल्याला जसं पातळ करायचे असेल पातळ करू शकता, किंवा असंच नॉर्मली पण आपण सुक्या पद्धतीने करू शकतो. सो आता याची फोडणी झालेली आहे तयार. आमचा किचन आहे मुंबईचा. सो हा कोणता मसाला आहे? तिळाची चटणी कोणती आहे?
ही खोबऱ्याची चटणी
हां, तर ताई ही जी की घरगुती बनवलेली खोबऱ्याची चटणी आहे, तर ती पण त्याच्यामध्ये टाकणार आहे. सो म्हणजे टेस्टसाठी. तर हे बघा, पाहू शकता. परत भाकरी पण आहे, त्याच्याबरोबर भाकरी खायची आहे आणि ही फणसाची भाजी, फणसाच्या बियांची भाजी. सो बघूया, आणि आत्ता तुम्हाला मी ही खाताना दाखवेन, ठीक आहे.
आणि आटला आणि लसूण आणि माझा काय सुरेशांना दोन भाकरी आणि एवढी भाजी.
कोयते आणाय सांगा लागल्या.
बारकी कोयती आहे ना ग, पण ते माणसाची मा मुंगीची पण मान.
काय?